नमस्ते, माझं नाव निलेश हनुमंतराव पवार, मुक्काम पोस्ट आसवली, तालुका खंडाळा. मला <clears throat> 2022-23चा महाराष्ट्र राज्य शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार मिळालेला आहे. आणि आता <clears throat> विकसित कृषी संकल्पना अभियान व खंडाळा कृषी विभाग, आत्मा आणि <clears throat> ICAR Baramati, तर यांनी आज कार्यक्रम घेतला. त्यांच्या मार्फत चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना वगैरे मार्गदर्शन मिळाले आणि <clears throat> पिकाबद्दल चांगल्या प्रकारे माहिती भेटली. आता माझी इथं आसवली शेती आहे, आंबा आणि सीताफळ फळबाग आहे. बऱ्यापैकी एक 4-5 वर्ष झाले मी सेंद्रिय शेतीमध्ये करतोय आणि NOPला रजिस्ट्रेशन आहे माझं आंब्याचं. आणि सेंद्रिय शेतीचा असा फायदा आहे की आत्ता 15 दिवस पाऊस बऱ्यापैकी झाला आणि एक जोराचा पाऊस झाला, त्यात बऱ्यापैकी आंबे पडले. पण सेंद्रिय शेती वर्मीवाश, जसं संदीप चव्हाण यांनी सांगितलं गांडूळ खताचा वापर वगैरे, तर त्याचा एवढा मला रिझल्ट जाणवला की आंबा एकसुद्धा झाडाचा पडला नाही खाली. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळी आंब्याची तोडणी झाली तर किपिंग क्वालिटी वाढली. म्हणजे सेंद्रिय शेतीमध्ये हे केलं तर आंबा पिकायला आणि त्याची क्वालिटी वाढायला, गुणवत्ता वाढायला बराचसा अवधी लागते. आणि बऱ्यापैकी 15 दिवसाच्या पिरियडमध्ये ज्यांचे रासायनिकवर आंबा वगैरे होता, लगेच पिकत होता, लगेच खराब होत होता. आणि सरासरी किपिंग क्वालिटी वाढल्यामुळं मला नंतर रेट बी चांगला बऱ्यापैकी सापडला. आणि बऱ्यापैकी आता इथं आंब्याचे 2000 झाडं आहेत. आता त्यातले 400 झाडांना आंबा चालू आहे. ह्या वर्षीचा 11 लाख रुपये उत्पन्न मिळालं, 11 लाख रुपयाचं. जो त्यातला एक तोडा एक्सपोर्टला गेलेला आहे, अमेरिकेला गेलेला आहे. त्यांनी मला भाव किलोला 600 रुपये भाव दिलेला आहे. थांबतो एवढं.